70 रुपये.
वांग वांग.
बोला, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 50, 51 रुपये, 70 रुपये, 70, 71, 75 रुपये, 75, 80 रुपये, 80, 81 रुपये, 100 रुपये, 101 रुपया, 101 रुपया, 102 रुपये, 102, 10 रुपये, 111 रुपये, 12, 15 रुपये, 121 रुपये, 25 रुपये, 126 रुपये, 21 रुपये, 121 रुपये, 150.
त्यांनी काय कार्ड काय त्यात मी म्हटलं खिशातलं कार्ड.
बोला, तुमच्या भावात फार. 100 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 110, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 160, 200 रुपये, 200 रुपये, 211, 51 रुपये, 251 रुपये, 251, 55 रुपये, 255, 60 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 311 रुपये, 311, 51 रुपये. मला 55 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 401 रुपया. कोणता कोणाला म्हणू? 401 रुपये, 411 रुपये, दोनच आहे, दोनच आहे, तो बोला त्याला. 411, 15 रुपये, 415 रुपये, 415 रुपये, 415 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 15 रुपये, 51 रुपये, 400 रुपये, 401 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 421 रुपये, 425 रुपये, 411. मला 100 रुपये, 100 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75, 80 रुपये, 90, 200 रुपये, 211 रुपये, 211, 15 रुपये, 220 रुपये, 221 रुपये, 221 रुपये, 230, 35 रुपये, 40 रुपये, 51 रुपये, 251 रुपये, 55 रुपये, 255 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 271 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 91 रुपये, 91, 91, 91, 291 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 301 रुपया, 311 रुपये, 315 रुपये, 315 रुपये, 315 रुपये आणि 315. मला 200 रुपये, 211, 51 रुपये, 300 रुपये, 351 रुपये, 55, 400 रुपये, 411 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 501 रुपया, 511 रुपये, 511 रुपये, मला 511. बोला, 200 रुपये, 200, 250 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 400 रुपये, 401 रुपये, 11 रुपये, 411, 12 रुपये, 415 रुपये, 415 रुपये, 415 रुपये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.